मी
मी राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
दादा असं जा. Thank you दादा. हो दादा, दोन मंगल रोडांचं नाव घेतो.
जय हिंद.
हा हा चालेल
श्री दिलीप सोपल, श्री मंगल प्रभात लोढा, श्री भास्कर जाधव.
साहेबा, ये ना, अशी जाऊ ना.
असणार आहे, त्यामुळे 10 मिनिटात येतोय मी.